म्हणते हार्टवर खूप सुजन आहे, ऑपरेशन करावं लागते म्हणते. हा ऑपरेशन एका महिन्यात करा, ह्या गोळ्यानं झाला तर ठीक म्हणते, 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या त्यांना, नाही ते एका महिन्या म्हणजे तुम्हाला ऑपरेशन करावं लागतं. विचार केलो मी ना कोणता शब्द दिलो बाबा यायले, हा ह्या अजून दुःख तुला घेतलाच म्हणते. मी म्हणतो शब्द कोणता दिलो, शब्द विचारात पडलो तर त्या गेलो नाही काही. आता मला एकदम माझी छाती मी एक वेळेस चेक केलो मी अजून आता काही.
मानव धर्म की जय.
मैं सेवक मंडळ टिंकी टिंकी नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची हवन 43च्या त्यागाच्या हवन कार्यानिमित्त हे चर्चा बैठक सुरू आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे यांना माझ्या प्रणाम, तसेच महान त्यागी babajumdevji उपस्थित आहे यांना माझे प्रणाम, वाराणसी उपस्थित आहे यांना माझ्या प्रणाम, खाली बसलेले सेवक सेवकी बालकुमार माझ्या नमस्कार. हे चर्चा बैठक 4 तत्व 3 शब्द 5 नियम या आधारित सुरू झालेली आहे. पहा, ह्या सेवेत परमात्म्याच्या सेवेत कोणी दुःखातूनच येते, मी पण दुःखातूनच आलो. दुःख म्हणजे असे माझ्यावर दुःख असे होते का माझ्या मुलीची तब्येत पहिले हर महिन्यात म्हणजे 2 दिवसात 3 दिवसाआड बायकतच राहे. मी पहिलं माझ्याकडे सेवा नव्हती. मार्गात याच्या पहिलं मी अनेक मंदिर होतो, तर दुःख असे होते का माझ्याकडे हे बाहेरचे लागले होते. मी असं याच्या त्याच्याकडे पाहत होतो तर ते काय घरापासचे म्हणजे जवळचेच माणसं जादू जंतरवाले राहते, हेच आपले जवळचे माणसं आपल्याला करत होते. तर त्यालेच आपण दाखव तर ते काळे काही याच्यासाठी काय तात्पुरता आराम होय, आराम झाल्यानंतर मग अजून तसाच होय. दवाखान्यात न्यायचं, दवाखान्यातून बी तसाच होय. दवाखान्यात नेल्यावर आराम लागे, घरी आल्यावर तसंच लागे एकदम. म्हणजे एकाची माझी सासू म्हणे का तुम्ही सेवा घेऊन घ्या, तर मी हो हो म्हणो करू, मी काही घेत नव्हतो. असे 2-3 वर्ष निघून गेले. होळीच्या वेळेस होळीच्या निमित्त होळी होती, होळीच्या दिवशी मला पायाला काटा रुतला. काटा रुतला बरोबर तो म्हणजे असं खूप टीक पडली काट्याची पायाला, तरी मी काही सेवा घेतली नाही. माझ्या पत्नीची तब्येत मग पोळ्याच्या दिवशी अशी खराब झाली. आणि पोळ्याच्या दिवशी माझ्या घरच्या दिवाण आहे 5-6 माणसाला उचलत नाही, तर ते एकटीनं पोळ्याच्या दिवशी एकटीनं अद्दर उचलला होता त्या दिवाणाला.
हा मला विचारायला पाहता बरोबर काय हिनं कसं उचललं, तिच्या अंगामध्ये ते भूत कसं काही झोमून गेला होता तो आल्यावर. तर मग मी पाहिलं एका मार्ग म्हणजे माझ्या घरापाशी मार्गवाला होता, त्यानं तीर्थ बनवून दिला. तर तीर्थ बनवल्याबरोबर ते निघून गेली, म्हणजे आराम वाटला. मग हे माझी पत्नी म्हणाली का मी का केलं आहे, मी आलो कुठं इथं, इथं कोणा आणला मला. मी म्हणलो तू ना का दिवाण उचलली तुला माहित नाही का? नाही म्हणे. असं मग मी म्हटलं तू दिवाण उचलली का झाला होता, मलाच माहित नाही म्हणे का झाला होता. तर मग त्याच्यानंतर मग अजून म्हणे सेवा घेऊन घ्या सेवा. मी हो हो केलं तर काही घेतलं नाही. 1-1.5 वर्ष असं निघून गेलं माझ्या हातात. मग माझ्या मुलीची खूप तब्येत खराब झाली, मग मोठ्या मुलीची. तर दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरकडे नेला तर तो काहीच नाही झाला म्हणे. आणि गावात नेला होता तो म्हणजे भरती करा लागते, तर रामटेकला आणला होता आम्ही. रामटेकले आणता बरोबर दवाखान्यात नेता बरोबर म्हणे ह्या मुलीला काहीच नाही झाला, औषधी ना दिली, काहीच नाही दिली त्यांना, हे घरी घेऊन जा म्हणे तुम्ही. हा असं कसं झाला? मी गावात विचारलं, डॉक्टर म्हणे भरती करा. रामटेकले आणला तर तुम्ही म्हणून राहिले का भरती नको करा. हा असं म्हणजे इथं आहेच नाही म्हणे, चेक करा म्हणे पूर्ण, आम्ही डॉक्टर आहो का तुम्ही डॉक्टर आहो म्हणे. तर ठीक आहे म्हणलं. अजून आलं घरी आणले, दुसऱ्या दिवशी अजून तब्येत तशीच खराब झाली. मग मी माझ्या घरी म्हणजे विचार केला, माझ्या घरी दुकानात कार्यकर्ता फटिंग बाबाजी नेहमीच येत राहे रोजे, ते पण म्हणे तू मार्ग घेऊन टाक, मार्ग मी नाहीच म्हणू. मग एक दिवस असा विचार केला, रात्री मी मालाले कोदामेडीला गेलो तो येता बरोबर मले म्हणजे असं गाडीच्या समोर म्हणजे हनुमानाची मूर्ती अशी समोर समोर येत होती गाडीवर. आणि मी ना ते भांडेवाडी एक म्हणून गाव आहे आमच्या इकडं अरोली, तर त्या मंदिरात मी सप्ताह केला होता, आलू भात कढी तिथं दिले होते. तर विचार तिथं तर मग म्हणजे ह्या मार्गात येईन बा असं दोन मंदिरातली ते मूर्ती मला म्हणायला लागली, गाडीच्या समोर असे आले तात्काळ एकदम लाल धरून होत. आणि म्हणे तुम्ही मला सोडून राहिल्या ना, तुम्ही सेवेत जाऊन राहिल्या म्हणे. असं मी विचार केला का ह्या असं काऊन म्हणून राहिला मंदिरात म्हणजे हे. तर मग घरी आलं तर मी ना आपल्या पत्नीला सांगितलं अशी अशी घटना घडली रस्त्यामध्ये येता येता. मग विचार केला का आपण सेवा घेऊन घेऊन रात्रीच्या जेवण करायच्या वेळेस मी म्हटलं गोष्ट काय, उद्या नगरधनले चालले जाऊन ना घेऊन घेऊन. मी आलो नगरधनले दुसऱ्याच दिवशी, म्हणजे माझ्या सासऱ्याकडे मी म्हणलो सेवा घ्यायची आहे. तर मग त्यानं नेला मला जांभूळकर काकाजी त्यांच्याकडे घेऊन गेले. त्यांना त्याच्याकडे म्हणलं काकाजी आपल्याला सेवा घ्यायची आहे. तर ते म्हणे तुमच्या गावात कार्यकर्ता नाही आहे का? तर मी म्हणलं 3-3 कार्यकर्ता आहे आमच्या गावात. तर तुम्ही तिथून घ्या म्हणे, नाही देतील तर मग नंतर मी देईन म्हणे. तर मग म्हणलं ठीक आहे, तुम्हाला देतील नाही का म्हणे. मी म्हणलं देते. तर ते आपल्या काही हे दुश्मनी नाही त्याच्यासोबत, चांगलेच बोलते. तर तिथं गेले, त्यांच्याकडून कार्य घेतले मी ना. कार्य घेतल्यानंतर 3 दिवसाचे कार्य दिले आम्हाला. पहिलं 3 दिवसाच्या कार्यामध्ये आम्हाला सुख समाधान भेटला. मग अजून 11 दिवसाचे दिले. 11 दिवसाच्या कार्यामध्ये आम्हाला पूर्ण सुख समाधानच भेटला आणि माझ्या पायाला ठीक होती ते पण मिटून गेली तिथं. असे ते घेतले ना. मग ते पाहिले आम्ही ना, कार्य घेतले ना, 11 दिवसाचे 42चे केले. 42चे करून त्यांनी म्हणजे 25चे दिले होते. काही दिवसानं कोण सांगितलं असं आमची होळी आली म्हणून. होळीच्या नंतर आम्ही बसलो होतो तिघं मित्र तिथं. ते एक जण आला दारू पिऊन होळीपाशी, तर पिऊन तो खूपच होता ना, उलट्या करत होता. तर तो माझ्या मित्र म्हणे, एक विनोद पाटील होता तर म्हणे लवकर आपण न केली, आपण न उलट्या नाही केल्या, त्यानं मजाक केलं असं. तर जो आमच्यासोबत तिसरा होता तो कार्यकर्त्याला सांगत गेला का यायनं दारू होळीच्या दिवशी पेली. तर मग मला कार्यच ना दिले माझ्या अध्यक्षांना, कार्य ना दिले. 1-1.5 वर्ष कार्य ना दिले. मी असंच राहिला. म्हणलं आपण ना सर्व देव विसर्जन केले आणि आता कार्य ना देऊन राहिले. म्हणलं आता आपण काही दुसरे देव पूजून नाही, एक पाहून अध्यक्षच आपल्या घरी येतील असंच म्हणलं मी ना. मी गेलो, वापस आलो, 2-3 वेळेस गेलो, नाही घेतली नाही घेतली. माझ्यासोबत तो मित्र होता, तो पण म्हणे नाही नाही म्हणे, ह्या दारू पिता तुम्ही म्हणे, तर मी काही कार्य देत नाही म्हणे. तर एक मजाक केली त्यानं, एक मजाक बी आपल्या अंगावर येते. तर नाही, 1.5 वर्ष मी असंच राहिलो. तर मलेवार बाबाजी खापड खेड्याले कार्यक्रम होता, तर ते अचानक मध्ये येऊन गेले माझ्या दुकानात. तर म्हणते विचारायला लागले का कार्य कसे चालू आहे? तर म्हणलं बाबाजी आपले कार्य बंद आहे. तर काहून म्हणे अशी अशी गोष्ट झाली होती, तर भाऊ खटिंग बाबाजी कार्य ना दिले. तर मी येतो म्हणे त्याच्याकडे, चाल असे कसे काहून नाही देत. तर मग त्याचे कोणतरी होते ते येऊन गेले अचानक त्याच्यासोबत, खापड खेळायला चालले गेले त्याच्यासोबत. येते वेळेस म्हणे आपण खटिंग बाबाजीला भेटू. तर त्याच दिवशी खटिंग बाबाजी माझ्या दुकानात आले आणि तेच म्हणायला लागले का तुले कार्य देतो म्हणे. म्हणलं काहून?
तर म्हणे मी 1-1.5 वर्ष तुझ्या ती परीक्षा घेतलो म्हणे, का तू दारू पेते का नाही पेत. मी ना सर्व म्हणजे बिअर बार मध्ये सर्व पोरं लावून ठेवलं होतं म्हणे असे वडकीचे, का तू दारू प्यायले बार मध्ये. मी पेतच नव्हतं तर बार मध्ये जायचा मतलबच काय आहे तिथं. हा बार मध्ये काही गेलोच नाही. तर त्यानं पाहिलं तर मी म्हणलो बाबाजी तुम्हाला सांगत पण होते का दारू पिते असं कसं, तर नाही तुमच्या इच्छा हवन होऊ द्या म्हणे. त्यागाच्या हवन झाल्यानंतर सांगितलं त्यानं, तर म्हणजे सांगितलं तर तू झगडा करून टाकशील त्याच्यासोबत. आणि माझ्या पहिला व्यवहार वेगळाच होता, म्हणजे चिडचिडा दिमाग जास्त होता. कोणा कोणा काही मला म्हणलं का पटकन संपून जाऊ मी, म्हणजे त्याच्या झगड्यावरच येऊन जाऊ, तर म्हणून ते काही मला सांगत नव्हते. तर त्यावेळेस मग कार्य त्यागाचे कार्य केले आम्ही ना. नारायण मास्टरजी बसले होते ना अटिंग बाबाजी, मी त्यानं ते गोष्ट काढली का म्हणे तुमच्या घरचे जवळचेच माणसं सांगितलं म्हणून तुम्हाला 1.5 वर्ष मी काही कार्य दिले नाही त्याच्यानं, म्हणून मी तुमच्या घरापर्यंत आता आलो, मी कार्य देतो, घेता का तुम्ही पहा म्हणे. तर म्हणलो बाबाजी आपण ना कार्य चालूच आहे, म्हणजे एक शब्द नव्हता आपल्यापाशी, शब्द काही अध्यक्षाच्या घेतला नव्हता, असे कार्य करून बी काही मतलब नव्हते. म्हणजे मी रोज विनंती प्रार्थना तर करो पण त्याच्यात काही मतलब नव्हता, कारण की शब्दच नव्हता ना अध्यक्षाच्या आपल्यापाशी. हा तर अध्यक्षाचा शब्द असल्यावरच आपण शब्दावर राहतो. तर ह्या शब्दावर शब्दाचे हे राहते. माना आता हे 8व्या महिन्याची एक गोष्ट आहे. माझ्या हार्टवर सुजन आली होती, हार्टवर खूपच हार्ट सुजला होता. मी दवाखान्यात गेलो रामटेकच्या, हे सरकारी दवाखाना, इकडं एक दवाखाना कोणता आहे तो योगीराजमध्ये हार्टवर खूपच सुजन आलती. तर योगीराजमध्ये गेलो, डॉक्टरकडे गेलो, त्यांनी तपासलं, म्हणते हार्टवर खूप सुजन आहे, ऑपरेशन करावं लागते म्हणते. हा ऑपरेशन एका महिन्यात करा, ह्या गोळ्यानं झालं तर ठीक म्हणते, 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या त्यांना, नाही ते एका महिन्या म्हणजे तुम्हाला ऑपरेशन करावं लागतं म्हणजे 50,000 रुपये खर्च येईल म्हणे. घरी गेलो, घरी कोणाला सांगितलं नाही, म्हणलं घरी सांगीन असं तर लढतील, तर मी ना घरी सांगितलं नाही कोणाले. गेलो तर सोफ्यावरच बसलो, समोरच भगवंताची आहे. 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या डॉक्टरनं मला, पण एक गोळी नाही खाल्लो मी ना. 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या, सोफ्यावरच बसलो होतो, समोर आता भगवंताकडे पाहिलो. भगवंता म्हणलो तुझ्या छाती आहे करणं मारणं धरणं, आणि सुजन आणणं बी त्या छाती आहे आणि बसवणं त्या छाती आहे. त्या गोळी एक गोळी नाही खाल्लो असा म्हणलो. आणि म्हणलो आता प्लाट घेतले आमच्या म्हणजे तिथं प्लाट घेतले, तर हा भवना प्लाट घ्यासाठी हा डॉक्टरकडे द्या, ऑपरेशनचा खर्च करण्यापेक्षा असे डॉक्टरला देण्यापेक्षा मी म्हणलो प्लाट आले पैसे देईन तिथं. आता भगवंताला म्हणलो 11,111 रुपये देईन, शब्द पाच दिलो 11,111 रुपये देईन, पण 10 रुपयासाठी अजून मला तसाच झाला.
असा म्हणलो तर माझी सुजन म्हणजे 3 दिवसाचे, म्हणजे 3 दिवसामध्ये मी ना तीर्थ बनवलो 43, 21 न 11 11 फुकाच्या. 3 दिवस आराम झाला, माझी सुजन उतरली, गोळी एकही नाही खाल्लो. 10 दिवसात डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टरने अजून चेक केला, म्हणते सुजन उतरली, आता काही फॉल्ट नाही म्हणते, ऑपरेशन करा नाही लागत म्हणते. डॉक्टरला पत्ता दाखवला, ह्या पत्ता तुम्ही ना दिल्या होत्या, गोळी एकही नाही खाल्लो त्याच्यातून. हा डॉक्टर असा कसा झाला म्हणे. मी म्हणलं झाला, गोळी काही खाल्लोच नाही तुम्ही म्हणा. हा आता तुमचा असं होऊच नाही शकत म्हणे, एवढी सुजन आली होती म्हणे, तो गोळी खाल्लोच नाही म्हणलो. फक्त तीर्थ बनवलं, तीर्थाच्या याच्यावर मी राहिलो. असा झाला तर मी ना आराम झाल्यानंतर मी ना किती दिले, 11,101 रुपया दिला, 10 रुपये ना दिले मोठा मंडळात आपल्या. तर शब्दावर उभा राहायचं, भगवंत आपण शब्द दिला तर मला अजून हे दिला. तर एका हप्त्यानंतर अजून सुजन तशीच पकडली. आता सुजन पकडली म्हणलं आता त्या डॉक्टरकडे जाणं बेकार आहे. मी ना गोळ्या दिलो तर त्याच नाही खाल्ल्या आणि अजून झाला तर तुम्ही माकडे आले अजून माझ्याकडे. तर म्हणलं मग विचार केला का मी भंडाऱ्याला जाईन, तकलीफ खूप होत होती अजून. तर यायला सांगितलं नाही ते. माझी पत्नी म्हणे डॉक्टरकडे चालले जा चालले जा. हो हो गेलो तर तो विनोद खटिंग आहे म्हणून शनिवारी म्हणजे चर्चा बैठक होती शनिवारी, तसा आमच्या इकडे शनिवारी राहते. तर तो बाजारला येते इथं केळं घेऊन. तर तो म्हणे आज मग बाजार आहे, सोमवारी जाऊन म्हणे आपण भंडाऱ्याले, त्याला भंडाऱ्याले म्हणजे दवाखान्यात जावं लागते. तर तो ठीक आहे म्हणलो. शनिवारची चर्चा बैठक होती, मी जेवण केलो आणि थोडंसं असं दुपारी लोटलो, गिरायकी थोडे कमी झाले तर लोटलो. स्वप्न म्हणजे एक अशी झपकी झाली स्वप्नामध्ये, मग कार्यकर्ता आला, कार्यकर्ता आला ना म्हणते स्वप्नामध्ये मला तो येते माझ्या घर म्हणजे खर्ऱ्यासाठी. तर मी खर्रा देत होतो तर खर्रा मी खर्ऱ्यासाठी आलो नाही म्हणते. तुला शब्द दिला तर त्या शब्दाचा पालन केला का म्हणते. मी विचार केलो, झोपेतच होतो स्वप्नामध्ये, विचार केलो मी ना कोणता शब्द दिलो बाबा यायले, हा ह्या अजून दुःख तुला घेतलाच म्हणते. मी म्हणलो शब्द कोणता दिलो, शब्द विचारात पडलो. तर त्यानंच आठवण कळली, तू म्हणे इथं बसून होता ना भगवंताले का म्हणलास म्हणे. मग विचार आला का 11,111 रुपये देईन, तर 10 रुपयाची गोष्ट झाली. तर त्याच वेळेस मला का म्हणलं का 10 रुपये आज देऊन दे तू. चर्चा बैठक होती, चर्चा बैठकला चालला जा. तर त्या चर्चा बैठकीमध्ये गेलो, चर्चा बैठक उभा झालो, तिथं सांगितलं अशी अशी गोष्ट झाली, माफी मागितली ना मा दुःख तिथून दुसऱ्या दिवसापासून दुःखच काय ना, दवाखान्यात गेलो नाही काही. आता मला एकदम माझी छाती मी एक वेळेस चेक केलो मी अजून आता काही आहे नाही, म्हणजे एकदम माझे चांगला आहे, सुख समाधान. एवढे बोलून आपले दोन शब्द पुरे करतो. नमस्कार.